सुरू झालेल्या आहेत लोकसभावाईज मुंबईतल्या देखील बैठका सुरू झाल्या परंतु आज खास करून शाखाप्रमुखांना मी बैठकीसाठी बोलवलं होतं शाखाप्रमुख हा त्या शाखेच्या परिसरातल्या प्रत्येक नागरिकाशी डे टू डे टच असतो त्या नागरिकांच्या असलेल्या अडचणी त्यांचे असलेले छोटे मोठे प्रश्न अगदी जन्माच्या दाखल्यापासून मृत्यूच्या दाखल्यापर्यंत अशा सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये तो त्यांच्याशी निगडीत असतो आणि तो ट त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि म्हणून तो महत्त्वाचा एक घटक शिवसेनेमध्ये आहे आणि म्हणून शाखाप्रमुखांनी निवडणुकीमध्ये काय काम करायचं हे त्यांना सांगणं काही नवीन नाही आहे किंवा त्यांना निवडणुका नवीन नाही आहेत परंतु शाखाप्रमुख हा त्या शाखेमध्ये दररोजच्या लोकांना अडचणींना न्याय देण्याचं काम करत असतो आणि म्हणून आज त्यांची बैठक मी घेतली आणि सगळे शाखाप्रमुख एकदम ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि आता ते निवडणुकांची वाट पाहू लागलेले आहेत कधी निवडणुका होऊ द्या मुंबई महापालिकेच्या महा त्या निवडणुकीमध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत आणि त्यामुळे आज त्यांच्याबरोबर संवाद मी साधलेला आहे मार्गदर्शनपेक्षा संवाद साधलेला आहे आणि म्हणून तुम्ही देखील आ... भाषण ऐकलं असेल आणि म्हणूनच हे भाषण नव्हतं एक संवाद होता आणि तो संवाद मी त्यांच्याशी साधलेला कारण शेवटी कार्यकर्ता जो आहे हा कार्यकर्ता महत्त्वाचा असतो निवडणुकीमध्ये कार्यकर्ताच उमेदवाराला जिंकून देत असतो मग दे। ती निवडणूक लोकसभेची असू द्या ती निवडणूक विधानसभेची असू द्या किंवा ती निवडणूक महापालिकेची असू द्या हा कार्यकर्त्या सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि म्हणून आज या शेव अगदी शाखा लेवलच्या शाखाप्रमुखांच्या बरोबर माझा संवाद होतो संवाद प्रमुखांच्या मनामध्ये आहे महापालिकेवर या ठिकाणी महायुतीचा भगवा झेंडा फडकवायचा त्यांच्या मनामध्ये तीव्र इच्छा आहे आणि जिद्द आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना महापौर हा महायुतीचाच होणार आणि महायुतीचाच भगवा फडकणार बिलकुल बैठक होणार बैठक होईल आमच्या त्यामध्ये महायुतीचे समन्वयक आहेत पदाधिकारी आहेत त्यांच्या बैठका होतील आणि त्यावरही मी बोललो की जी जागा आपण जिंकू शकतो जी जागा जिंकण्याची खात्री आपल्याला आहे त्या जागेवर आपण लढलं पाहिजे आणि तरच खऱ्या अर्थाने महायुतीला नाहीतर संख्येसाठी किंबहुना नंबरसाठी जागा अडवणं हे योग्य नाही आणि याच्यामध्ये जे जी जागा जिंकण्याची खात्री आहे ती जागा इलेक्टिव मेरिट हे पाहिलं पाहिजे बिलकुल योग्य तो मानसन्मान राखला जाईल महायुतीमध्ये कारण आपण लोकसभेत देखील पाहिलं आणि विधानसभेत देखील पाहिलं महायुतीत तil… देखील महापालिकेत देखील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आपण पाहाल आता जागा किती घेणार काय घेणार यापेक्षा मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकवणं हा आमचं हे आमचं ध्येय आहे आणि मुंबई महापालिकेमध्ये जे आम्ही गेले अडीच वर्षात मी मुख्यमंत्री असताना जे केलेलं काम जे राबवलेले विकास प्रकल्प आणि आता देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे काम सुरू आहे याचा परिपाक जो आहे याची कामाची पोचपावती जी आहे जसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला लोकांनी दिली तशीच पोचपावती या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळेल ते करत असतात आणि त्यामुळे त्या, त्या कामांच्या जोरावरच काम करणाऱ्या लोकांना मुंबईकरांनी नेहमी पसंती दिलेली आहे मग कॉन्क्रीटचे रस्ते असू द्या एस टी पी असू द्या मेट्रो असू द्या कारशेड असू द्या बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असू द्या सगळ्या योजना ज्या आहेत या सर्व योजना आपण राबवल्यात आणि त्या लोकांपर्यंत पोचवल्या लोक काम करणाऱ्यांच्या बरोबर राहतात मुंबईकर सुज्ञ आहे काम करणाऱ्याला

पिकाची परिस्थिती पाहिली त्या ठिकाणची त्यांचं पशुधनाची परिस्थिती पाहिली आणि या सगळ्या गोष्टी आम्ही डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत त्यामुळे शेतकऱ्यावर संकट मोठं आहे हे आसमानी संकट आहे आणि अशा संकटामध्ये पूर्णपणे सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहणार बिलकुल मागे उभं राहणार शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत ते पुसण्याचं काम ते पुसण्याची जबाबदारी आमची सरकारची आहे त्यामुळे शेतकऱ्याला वाऱ्यावर कधी सोडलं नाही आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर आमचं सरकार सोडणार नाही विरोधक विरोधक जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासून अशा प्रकारची भाषा वापरत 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 आले सरकार पडणार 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 मुख्यमंत्री जाणार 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 असं दररोज म्हणायचे पण त्यांना खरा ज्योतिषी भेटला नाही माझे अडीच वर्ष पूर्ण झाले पुन्हा सरकार आलं तरीसुद्धा त्या याच्यातून ते बाहेर सदम्यातून येत नाहीत त्यांना अजून कळतच नाही की सरकार बदललेलं आहे सरकार महायुतीचं आहे सरकार सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं आहे त्यामुळे त्यांच्या भ्रमामध्ये त्यांना राहू द्या आम्ही आमचं काम करत राहू आम्ही आमचं पुढे जात राहू या महाराष्ट्राचा विकास करू आणि मगाशी आपण म्हणाला जागा तर जागा आम्हाला महत्त्वाच्या नाही भगवा आम्हाला महत्त्वाचं आहे भगवा मुंबई महापालिकेवर महायुतीचं फडकवणं हे आमच्यासाठी महत्वाचं